आज या पत्रकार परिषदेला आले त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. विषय खूप छोटासा आहे पण तेवढा मोठा पण आहे पाचोरा तालुक्याच्या राजकारणाच्या दृष्टीने. 2014मध्ये पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मागच्या 10 वर्षांमध्ये, म्हणजे 14च्या अगोदर 4पासून तर 14पर्यंत किंवा 6पासून तर 14पर्यंत जो काही तिथले ज्या काही कार्यकारिणी होती, जे काही संचालक मंडळ होतं, यांनी बाजार समितीचा लोकांचा पैसा ज्या पद्धतीने वापरला होता स्वतःच्या फायद्यासाठी वगैरे आणि अपहार केला होता वगैरे, या संदर्भात मी वेळोवेळी तक्रारी केल्या होत्या. त्याच्यामध्ये जिल्हा उपनिबंधक स्तरावरनं चौकशी देखील झाली होती. चौकशीमध्ये ते तथ्य मी जे आरोप केले त्याच्यामध्ये तथ्य असल्याचं सुद्धा आढळून आलं होतं. त्या अनुषंगाने औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल केले होते. महाराष्ट्र सरकारकडं काही अपील पेंडिंग होते आणि म्हणजे आहेत आता, आणि पाचोरा न्यायालयामध्ये फौजदारी तक्रार पेंडिंग आहे, दाखल केलेली आहे. दरम्यानच्या काळात 2024-25च्या निवडणुकीच्या दरम्यान बालूअण्णा असतील, NC तात्या असतील, शिवाबापू शिवतात्या असतील, अजून इतर मंडळी जे जे संचालक आरोपी या सगळ्या याच्यामध्ये आहेत, त्या सगळ्यांनी मिळून एक दिवस माझ्याशी संपर्क साधला आणि सांगितलं की बा आम्ही सगळेजण या निवडणुकीमध्ये वैशुताईंना मदत करायला तयार आहोत, पण आमची एक अट आहे की तुम्ही आमच्या विरुद्धचे सगळे खटले काढून टाकावे. मग मी असा विचार केला की बा 2014पासून आपण याच्यावर संघर्ष करतोय. वास्तविक ह्या सगळ्या बाजार समितीच्या अपहाराच्या याच्यामध्ये त्यावेळेचे जे काही तत्कालीन आमदार होते यांचा प्रभाव फार मोठा होता. त्यांच्या मुलांच्या नावाने जे काही शिर्डीला फिरायला, इकडं फिरायला जे काही व्हाउचर्स होते किंवा खर्च होता, त्या सर्व याच्यामध्ये त्यांचा जास्त सहभाग होता. तर प्रताप नाना जर सोडले तर या सगळ्यांनी त्यावेळेला सांगितलं की बुवा आम्ही प्रचार करायला तयार आहोत, आम्ही ताईंचंच मदत करू, फक्त आमची कंडिशन आहे. आणि मी असा विचार केला की 2014पासून तर आतापर्यंत विद्यमान आमदार जे आता परत निवडून आले तिसऱ्यांदा, यांनी कायम दिलीप वाघांच्या विरोधात भूमिका घेतली सार्वजनिक जीवनामध्ये, पण अंतर्गत राजकारणामध्ये त्यांचं दोघांचं एकमेकांशी अतिशय सौख्य आहे. आणि म्हणून मी त्यांच्यासोबत, म्हणजे ते शिवसेनेशी गद्दारी करून जायच्या अगोदर मूळ शिवसेनेमध्ये ते असताना आम्ही सोबत होतो. त्या 2.5 वर्षाच्या काळात सुद्धा मी त्यांच्या मागं लागलो होतो की बुवा आपण या प्रकरणामध्ये लक्ष घाला, तुम्ही जर एखादी तारांकित प्रश्न केला किंवा एखादी लक्षवेधी केली तर याच्यामध्ये स्पीड येईल. परंतु नंतरच्या काळात मला असं आढळून आलं की म्हणजे एकदा मी म्हणजे अनिल महाजन आणि मी आम्ही एका सुनावणीला हजर असताना मला मुंबईच्या सहकार मंत्री होते बाळासाहेब पाटील यांच्याकडं आम्ही हजर असताना आम्ही बघितलं की दिलीप वाघ आणि किशोर पाटील त्या मंत्र्यांच्या कॅबिनमधून बाहेर येत आहेत आणि त्यांचे PA होते, मला आता नाव आठवत नाही, वाघ होते का शेलार होते, कोणतरी होते, तर त्यांनी सांगितलं की बुवा याच्यामध्ये तडजोड होऊन गेलेली बुवा आजी माजी आमदारांची, त्यांनीच सांगितलं की हे मिटवून टाकायचं आहे बुवा आणि आज तुम्ही काय हरकत घेणार आहात बुवा त्याच्यावर म्हणून. पण मी मूळ तक्रारदार असल्यामुळं आणि मग उच्च न्यायालयामध्ये ती प्रकरण पेंडिंग असल्यामुळं आणि अनिल महाजनांनी सुद्धा वेगळ्या पद्धतीने तिथं आपली हरकत नोंदवलेली असल्यामुळं बाळासाहेब पाटलांनी ते प्रकरण घेतलं आणि बाजूला ठेवून दिलं की नवीन मंत्री येईल त्यावेळेला तुम्ही हे मिटवा. याचा थोडक्यात अर्थ असा आहे की बुवा इथं सत्ता भोगणाऱ्या कोणालाच एकमेकांशी विरोधात भूमिका घ्यायची नाही. सहकार क्षेत्र असेल, शेतकी संघ असेल, मार्केट कमिटी असेल, दूध फेडरेशन असेल, दूध डेऱ्या असतील, इथल्या वेगवेगळ्या स्थानिक विकास संस्था असतील, याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक गैरव्यवहार झालेले आहेत. शेतकी संघाची एवढी मोठी जमीन परस्पर हस्तांतरित केली गेली, याचा एवढा मोठा लॉस सहकार क्षेत्राला झाला तो कधीच भरून येणार नाही अशी परिस्थिती आहे. बाजार समितीमध्ये आज सुद्धा तुकडे तुकडे करून बाजार समितीचा जागा भाडेतत्वाच्या नावाखाली विकली जाते, दिली जाते, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही, कोणी विरोध करायला तयार नाही. मग मीच एकटा यांच्याशी वैर किती दिवस घालतो, किती दिवस वैर करायचं? बरं, लोक 2-2, 3-3 हजार रुपये घेऊन मतदान करतात, मग त्यांच्यासाठी लढायचं म्हटलं तर त्यांना सुद्धा आपल्या हक्काची जाणीव नाही. या सगळ्यांचाच विचार करून आणि वैशुताईला या निवडणुकीमध्ये विजय मिळावा अशी प्रामाणिक इच्छा असल्यामुळं आहे त्या सर्व गोष्टी कबूल करून मी त्यांना शब्द दिला होता की बुवा मी या निवडणुकीनंतर जेव्हा संधी येईल त्यावेळेला या सगळ्या केसेस मी स्वतःहून मागं घेईन. त्याप्रमाणे उद्या लोकन्यायालय पाचोरा न्यायालयामध्ये जी फौजदारी तक्रार मी दाखल केलेली आहे ती मी स्वतःहून कुठल्याही अटी शर्तीशिवाय मागं घेणार आहे. याच्यामध्ये हे पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एवढाच आहे की नेहमीप्रमाणे कोणी म्हणायला नको यांच्यात अंतर्गत काय झालं काय नाही झालं.
हा हो ना, संध्याकाळी दोन वेळा करायला आता.
मला वाटतं 2-2.5-3 वर्षापूर्वी आमदारांनी तो प्रयत्न केला होता की आम्हाला बसून काही होतं का बा, की एवढे लाख घ्या तेवढे लाख घ्या, पण मिटवा, पण तो काही प्रकार झाला नाही त्यावेळेला.
झालं झालं झालं.
त्यामुळे ते आरोप परत कोणी करू नयेत आणि म्हणून ही आजची पत्रकार परिषद मी घेतलेली आहे. बाजार समितीच्या त्यावेळच्या संचालक मंडळाने जे काही केलं ते निश्चितच चुकीचं होतं, परंतु आपल्या इथं जो चूक करतो, जो चोरी करतो, जो भ्रष्टाचार करतो तो जास्त मोठा नेता किंवा मोठा माणूस म्हणून आपल्या तालुक्यात त्याची वाहवा करायची सवय आपल्याला लागून गेलेली आहे. आणि त्यामुळे माझं यांच्याबरोबर आता वैयक्तिक तर माझं यांच्याशी कोणाचे काहीच वैर नव्हतं, आजही नाही आहे. आणि त्यामुळे केवळ तात्विक दृष्टीने तो विरोध म्हणून हे सगळं दाखल केलं होतं. एक स्वाभिमान होता की या देशातला भ्रष्टाचार संपला पाहिजे, कल्प्रिट्सला शिक्षा झाली पाहिजे, परंतु शिक्षा झाली पाहिजे अशी अपेक्षा कोणालाच नसल्यामुळं मी हे सगळ्या केसेस मागं घेत आहे. त्याचबरोबर या 10, 12, 11 वर्षाच्या कालखंडामध्ये माझ्यामुळे यांच्यापैकी प्रत्येकाला काही ना काही त्रास झाला, यांच्या उतार्यांवर बोजे बसले, यांना त्रास झाला, आर्थिक त्रास झाला, त्या सगळ्यांची मी मनापासून क्षमा मागतो.